यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरात ऐतिहासिक घडामोड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या दर्शनी भागात अडथळा निर्माण करणाऱ्या पेट्रोल पंपाच्या कॅबिन हटवण्याची प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे. नागरिकांनी विविध संघटनांनी गेल्या काही दिवसांपासून या अडथळ्याविरोधात आंदोलन छेडले होते. मंगळवारी उमरखेड बंदचे आव्हान देण्यात आलं होतं आणि शहरातील व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमदार, भारत पेट्रोलियमचे अधिकारी आणि प्रशासन यांच्यात झालेल्या चर्चेनंतर अखेर कॅबिन हटवण्याचा निर्णय घेण्यात आला. शिवप्रेमी आणि नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पूर्णपणे दर्शनी भागात दिसणार आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरात शिवप्रेमींचा विजय झालाय. नगर परिषदेच्या बाजूस उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या समोर उभा असलेला पेट्रोल पंप अडथळा अखेर दूर होऊ लागलाय. मंगळवार सकाळपासूनच शहरात बंदचे आवाहन करण्यात आलं होतं. दुकाने बंद ठेवून नागरिकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. दरम्यान प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि भारत पेट्रोलियमच्या प्रतिनिधींनी चर्चेतून कॅबिन हटविण्याचा निर्णय घेतला. आता पुतळा पूर्णपणे दृश्यमान होणार असल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. उमरखेड शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकारांनी वातावरण दुमदुमलंय.